तर मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबवरती चॅनल बनवायचा आहे किंवा बनवलेला आहे, परंतु मित्रांनो त्यावरती व्हिडिओ कुठले टाकायचे आणि कोणते व्हिडिओ बनवल्याने चॅनल हा monetize होतो, तर आपण सगळी सविस्तर माहिती अशी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर आपण यूट्यूबवरती पाहतो की खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात आणि यूट्यूबवरती हे अपलोड केले जातात. तर मित्रांनो, नेमकी कुठले व्हिडिओ बनवल्याने चॅनल हा monetize होतो आणि चॅनल monetize झाल्यानंतर मग आपण अर्निंग करू शकतो. तर पहा मित्रांनो, आता मी असं तुमच्यासमोर बोलत आहे, हे व्हिडिओसुद्धा monetize होतात किंवा आपण काही स्क्रीन रेकॉर्डचे पण व्हिडिओ बनवत असतो. आपल्याला जर काही स्क्रीन रेकॉर्ड करून आपल्याला दाखवायचे असेल तर आता मी असा व्हिडिओ बनवत आहे आणि आपल्या साईटला स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असते. तर मित्रांनो, स्क्रीन रेकॉर्डिंगचे सुद्धा व्हिडिओ हे monetize होतात. तर स्क्रीन रेकॉर्डिंगच फक्त जर आपल्याला स्क्रीनवरती दाखवायचे असेल तर मित्रांनो त्यासाठी मात्र आपल्याला व्हॉइस हा मागून द्यावा लागतो. आणि आपण जर फक्त स्क्रीन रेकॉर्डिंगच दाखवली किंवा त्या मागून जर आपण व्हॉइस दिलेला नसेल, हे व्हिडिओ मात्र monetize होणार नाही. तर स्क्रीन रेकॉर्डिंगचे सुद्धा व्हिडिओ monetize होतात, पण त्यामध्ये आपल्याला काही व्हॅल्यू ॲड करावी लागते. तर व्हॅल्यू ॲड केल्यानंतरच तेही monetize होतात. तर दुसऱ्या प्रकार मित्रांनो, आपण फेस कॅम म्हणजे आपण आता हा व्हिडिओ पाहत आहे, तर हा असा व्हिडिओ आपण बनवला तर तो सुद्धा फेस कॅम व्हिडिओ हा monetize होतो. किंवा आपण जर एखादा फोटो लावलेला आहे आणि त्या फोटोच्या मागून आपण आवाज देत आहात, आपण फोटो लावतो आणि त्यामागे एखादी स्टोरी आपण बनवलेली असते, तर हे व्हिडिओसुद्धा monetize केले जातात. तर आता नेमके कुठले व्हिडिओ हे monetize होत नाही. आणि मित्रांनो, आपण जर गुगलवरून व्हिडिओ डाउनलोड करून आपल्या चॅनलवरती टाकले आणि आपला चेहरासुद्धा त्यामध्ये नसतो, त्याच्यामुळे मित्रांनो असे व्हिडिओ हे monetize होत नाहीत. तर मित्रांनो, असं केल्याने आपल्याला काही फायदा होत नाही, आपला चॅनल हे monetize होत नाही आणि यामधून आपण काही अर्निंगसुद्धा करू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर यूट्यूब चॅनलवरती जर अर्निंग करायचे असेल तर मित्रांनो आपण फेस कॅम व्हिडिओ बनवा, म्हणजे नक्कीच अर्निंग करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.